تکبیر اٹھ کے بد میں جہاں کا کچھ اور بھی انداز ہے مشرف اور مغرب سے تیرے دور کا آغاز ہے میرے بھائیوں آپ لوگوں کو یہ بات جان لینی چاہیے کہ سیاست میں ہر ایک نے حصہ لینا چاہیے سیاست آج ہمارے ملک کی اہم چیز ہے سیاست کا مطلب یہ نہیں کہ آپ نے اپنے اوٹ کو ضائع کیا آپ نے اپنے اوٹ کا مظاہرہ کرنا چاہیے کہ ہم لیتا تھا تو زمین نہ رہ جاتی تھی آج ہم اپنی آواز نکال رہے تو کسی کے کانوں پر جھوڑی نہیں بھول رہی ہے دور سے بولو انشاءاللہ یہ مسلمانوں کا جذبہ ایمانی ہے اب یہ اندر جذبہ ایمانی پیدا کرو جب جس کے اندر جذبہ ایمانی پیدا ہو جائے گا کوئی بھی گورٹ کوئی بھی حکومت ہو مسلمانوں کی طرف عمل کرنے کے لیے بھی کرے گی مسلمانوں کی طرف دیکھنے کے لیے بھی کرے گی لہٰذا اپنے ایمان کو مضبوط رکھو توقل اللہ پر رکھو اللہ پر توکل رکھو گے اپنے ایمان کو مضبوطی سے تعمیر رکھو گے تو انشاءاللہ عز اللہ کوئی بھی حکمران ہو ہماری طرف ہاتھ اٹھاتے کے لیے بچ سکتا انشاءاللہ تب آزاد آپ لوگوں سے گزارش ہوتے رہے کوئی اپنی جگہ سے اپنی بات ختم ختم کرتا ہوں السلام علیکم و رحمۃ اللہ تعالیٰ بہت بہت شکریہ کیا ہے تو آج وہاں تک نہیں ہر جگہ پہنچیں گے تو ہم اپنے اپنے جگہ پہ اپنے مضبوط سے رہیں گے انشاءاللہ تعالیٰ کوئی ہم تک نہیں پہنچے گا ہم اس کو فائٹ کرتے رہیں گے سندھان کے حساب سے قاعدے کے حساب سے قاعدہ نہیں توڑیں گے ہم قاعدے کے حساب سے ہم کریں گے انشاءاللہ شاء تعالیٰ السلام علیکم काय मागण्या आहेत आपल्या आमचे पक्षाचे माननीय अध्यक्ष बॅरिस्टर असुद्दीन वयसी साहेब आणि महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेश अध्यक्ष तुमच्या जलील साहेबांनी आम्हाला आदेश दिला की जिल्हाधिकाऱ्याला तुम्ही निवेदन द्या आणि जे महाराष्ट्रामध्ये जे घटना झालेली आहे विशालगडमध्ये हे घटना खूपच म्हणजे बोलण्यासारखी घटनाच नाही एवढी चुकीची घटना या लोकांनी केलेली आहे ज्या स्वतःला राजे म्हणतात तर हे राजेच्या लायकीचे आहेत का हे देखील खरंच राजे हे राजेच्या वंशाचे आहेत का आहे, आहे, हे आम्हाला डाऊट होतो तर शिवाजी महाराजांनी ज्या महाराष्ट्रामध्ये आदर्श दिलेला आहे तो आदर्श ह्यांनी पाळला का आणि मस्जिदवर जाऊन मजीदवर हमला केला तिथले जे आमचे पुराण आहेत पुस्तक आहेत अनेक हे ह्याला ह्यांनी जाळपेड केली आणि मस्जिदच्या वरी चढून मस्जिद मिनाराची तोडफोड केली हतुड्यानी आणि तिथं जी लोकं राहतात मुस्लिम समाजाचे त्यांच्यावर जाऊन अत्याचार त्यांच्यावर जुलूम केला त्या लोकाला तिथल्या मारला तलवारांनी त्याला भ्या दाखविला आणि लहान लहान लेकरं ज्या असल्या पावसाळ्यात लेकरं पूर्ण इकडं तिकडं पळापळीत लेकरं झाले म्हणजे एवढी त्यांनी तिथं दहशत निर्माण केली आणि मी अजून एक सांगू इच्छितो की तुम्ही मुस्लिम समाजाला काय समजताय जितक आम्ही सहन करायची आमची कॅपेसिटी आहे तेवढं आम्ही सहन करणार आहे आणि यात सुवा ह्याच्या वरी जर पाणी चढलं तर आम्ही सहन करू शकत नाही मी एवढंच विनंती करतो शासनाला की आम्हाला मजबूर करू नका आम्हाला बी हात आहे आम्हाला आहे काय मागणी आपली आमची मागणी आहे की ह्या ज्या आतंकवादी लोकांनी तिथं जी हमला केला आणि मस्जिद जी तोडफोड केली आणि तिथल्या लोकांवर जी जुलूम ह्या लोकांनी केलं ह्याला कठोर ती कठोर शिक्षा व्हायला पाहिजे जामीन सुद्धा भेटायला नाही पाहिजे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला आणि गृहमंत्रीला या दोघाला माझं सांगणं आहे तुम्ही झोपलेत का आणि आज पूर्ण समाजाला माझं एवढं सांगायचं आहे की जी आज मुस्लिम समाजांनी भरून भरून जी महाविकास आघाडीला मतदान दिलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये कुठे गेली महाविकास आघाडीचे लोक आमच्या उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार कुठे गेले त्यांनी काय बोललं का उद्धव ठाकरे साहेबांनी काय बोललं का कुणी सुद्धा काय बोलायला तयार नाही तर माझ्या पूर्ण मुस्लिम समाजाला विनंती आहे की तुम्ही समजून घ्या या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे एम आय एम पक्षातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे धन्य आंदोलन होतं आमचं की कोल्हापूर विशालगड राजपूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्याप्रमाणे लोकांनी संगणमताने मस्जिद दरगाह आणि मुस्लिम समाजाला टार्गेट करून जे त्यांच्यावर अत्याचार केला आणि त्यांच्यावर जी हल्ला केला त्याबद्दल आम्ही निषेध केला आमची कलेक्टरला निवेदनसुद्धा दिलं आम्ही की ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे तिथं घर जाळलेत दगडफेक झाली जा त्यांचं जीवेचं नुकसान करण्याचं प्रयत्न केलेला आहे तर त्यांना जे काय नुकसान झालेलं आहे नुकसान भरपाई त्यांना द्यावी पाच पाच लाख रुपये त्या घरवाल्यांना द्यावे ती अशी आमची एम आय एम पक्षाकडून आज पूर्ण महाराष्ट्रात एम आय एम पक्षातर्फे हे धन्य आंदोलन आणि निवेदनाचा प्रोग्राम आहे तर, तर ह्याबद्दल आम्ही माननीय जिल्हाधिकारी उस्मानाबाद कलेक्टर साहेबांना आम्ही आमच्या पक्षातर्फे निवेदन दिले तुमच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर काय करू आम्ही तीव्र आंदोलन करू ह्याच्यानंतर आमच्या मागण्या तर, तर पूर्ण व्हायलाच पाहिजे जेणेकरून फक्त भारत देश असा आहे की सगळे समाजाचे लोक इथे राहतात आणि त्याच्यामध्ये जर मुस्लिम समाजाला टार्गेट करून जर तुम्ही असं चलत असाल आणि शासन ही शांत बस बसत बसत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे शासनाला अतिशय काळजी करावी लागेल मुस्लिम समाजाला थोडा त्याने विचारपूस करायला पाहिजे की जेणेकरून त्यांच्यावर अत्याचार होऊ नये मांग है, है की जो भी वहां पर लोक विशालगढ़ के मस्जिद पर जिन्होंने वहाँ पर तोडफोड की है उनको जल्द से जल्द अरेस्ट किया जाए ऊपर جلد سے جلد ایکشن لیا جائے اور جو نویدن دینے کا اور ایک مقصد ہمارا یہ ہے کہ جو مسلمانوں پر یہ ظلم ہو رہا ہے مسجدیں توڑی جا رہی ہے کہیں کسی کو اٹک کیا جا رہا ہے جو حکومت مسلمانوں کے خلاف کام کر رہی ہے وہ،, وہ تمام چیزیں بند ہو جائیں اور مسلمان ان میں رہتا ہے شہریت ہے اس کی اس کو اس کے حساب سے جینے دیا جائے ہے